એનો વ્હાઇટ શર્ટ વાળો મતલબ નગર સોક ઉપસ્થિત છે તેના વિનંતી છે કે તેની વાસ્તવતા છે એટલે ખાલી મગર કરીને થોડા રતન આપો બસ બસ મિત્રે જનતા પક્ષ सगळे ફોટો બેટના ચાલા मार्गदर्शनाखाली हे प्रवेश होति भाजपाच्या वाटचाल जी आहे त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत आहे महिला कार्यकर्ता पदाधिकारी मोठ्या प्रमाणात सन्मानित नगरसेवक असतील नगरसेविका असतील भारतीय जनता पार्टीचा कल्याण लोकसभा मतदारसंघ आणि या कल्याण लोकसभा मतदार संघामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण जाणता केंद्रात एन सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महाजीच सरकार अतिशय प्रभावीपणे काम करताना तुम्हाला दिसत आहे आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या कामावर प्रभावित होऊन विविध पक्षांमधून अनेक नगरसेवक आणि त्याचबरोबर विविध पक्षांमधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय मी या सगळ्यांच भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो की केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं च सरकार आणि राज्यामध्ये महायुतीच देवेंद्रजीच्या नेतृत्वातलं सरकार आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एक विचाराच असणार आणि प्रगतीकडे घेऊन जाणार आणि पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे घेऊन जाणार सरकार जर कोण देऊ शकत असेल तर ते अत्यंत प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी देऊ शकत आणि त्यामुळे आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या लोकसभा मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कुठेही त्या विश्वासाला कडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री आपण हे जाणता की आज ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते महाराष्ट्रामध्ये डोंबोली मतदारसंघ आणि डोंबोली मतदारसंघाच नेतृत्व हे गेले वर्षानुवर्ष मी करत होतो करतो आहे आणि माझ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष शिवसेना पक्षाबरोबर काम करणारे एक चांगलं युवा नेतृत्व दिपेश म्हात्रेजी आणि त्यांच्या बरोबर त्यांचे भाऊ जयेश म्हात्रेजी यांच्या पाठीमागे त्यांचे वडील या भागामध्ये एक उंग नेतृत्व आहे एक ज्येष्ठ नेतृत्व ज्यांनी या जा महानगरपालिकेमध्ये महापौर पदही भूषवलं त्यांच्या बरोबर म्हात्रेजी योगेश म्हात्रे त्यांच्या पत्नी ही सर्व गेली वर्षानुवर्ष एक कार्यकर्ता म्हणून माझ्या बरोबर काम करणारे असे माझे सहकारी आहेत कल्याण डोंबली महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचे संतोष पूर्व कल्याण मध्ये एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजसेवेचा वसा गेली वर्षानुवर्ष घेऊन चालणारे असे संजय गायकवाड जी असतील देवा भाऊ असतील एक देवा भाऊ होता कल्याण पूर्व मधला पण देवा भाऊ आमच्यामुळे आले त्यामुळे त्या संपूर्ण महानगरपालिकेमधील जवळजवळ अनेक नगरसेवक आज कार्यभू नेते मुळे त्यांनी असं सांगितलं की एवढ्या गर्दीमध्ये येणं योग्य नाही त्यामुळे एक रविवार सोडून दुसरा रविवार पण थोडाच बाकी ठेवा त्यामुळे आजच्या या रविवारी काही मोजक्या हे दहा बारा नगरसेवकांनी आज भारतीय जनता पार्टी मध्ये कल्याण मधल्या या सर्वांनी प्रवेश केला प्रत्येकाचा मुहूर्त असतो त्यामुळे प्रत्येक मुहूर्त सगळीजण पाहत आहेत आणि मुहूर्त ठरलाय या महानगरपालिकेला एक पारदर्शक असा महापौर देण आणि तो महायुतीचा देण हेही ठरलाय त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की तो महायुतीचा म्हणजे नक्की कोणाचा तर तो, तो उलगडा एवढा लवकर करणं हे योग्य नाही परंतु नक्की करायचं आहे की पारदर्शकपणे देवेंद्रजींच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये महापौर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो भारतीय जनता पार्टी देईल याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो आणि त्या व्यतिरिक्त उल्हासनगर महानगरपालिका जी आहे या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर काम करणारे विविध पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी पता या व्यतिरिक्त अनेक असे कार्यकर्ते फक्त भालेगाव सारखे कार्यकर्ते या आज हे उल्हासनगर मध्ये सुद्धा प्रत्येक पॅनल मधील असणारा एक सक्षम असा कार्यकर्ता हा आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी सुद्धा प्रवेश केला खर तर ही यादी जवळजवळ प्रमुख कार्यकर्त्यांची दीडशे ते दोनशेच्या जवळपास आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये एवढी यादी देणं किंवा बोलणं योग्य ठरत नाही म्हणून आज मी सर्वांची खर तर माफी मागून एवढच सांगतो की मी बाकी सर्वांची नावं जरी घेतली नसतील तरी ती पूर्ण यादी जी आहे ती यादी प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत नक्की पोहोचवेन आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब कपिल पाटील साहेब त्याचबरोबर गणेश नाईक साहेब यांच्या ने नेतृत्वाखाली आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे जनतेच्या विकासाची कामं करणं आणि लोकांच्या आधी अडचणीला न्याय देणं यासाठी आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी भारतीय जनता पार्टीत राहून काम पक्षामध्ये पद तर जस्ट माझा प्रवेश झालेला आहे मी कुठलं मागितलेलं नाही पक्षाला योग्य वाटेल तो निर्णय पक्ष घेईल आणि पक्षाच्या पक्षा शिस्तीप्रमाणे मी काम करेल आताच जसं प्रदेशाध्यक्षांनी आपल्या सर्वांना सांगितलं की जो महापौर या ठिकाणी बसेल तो महायुतीकडनंच दिला जाईल आणि महायुतीचा महापौर या महापालिकेमध्ये बसेल मी कुठलेही साठी इथे आलेलो नाही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे कमिटमेंटचा काही विषय नाही परंतु चांगल्या पद्धतीने लोकांच्या पासष्ट इमारती असतील डोंबिवलीतले अनेक प्रश्न असतील ज्या प्रश्नांना न्याय देण्याचं आश्वासन मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे आणि त्या जनहिताच्या कार्यासाठी मी आज प्रवेश ठाकरेच्या तुम्ही नाराज आहात का म्हणून माझी नाराजी नाराजी नाही नाही मी आज व्यक्त करणार आणि माझी कुठल्याही पक्षावरती ज्या पक्षामध्ये आपण अनेक वर्ष काम केलं त्या पक्षामध्ये मला त्यांनी नेहमी चांगली संधीच दिली आणि मी त्यांचा देखील आभारच मानतो आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करीपेजी भारतीय जनता का ने तो आज आपण बघत असाल तर देशामध्ये असेल किंवा देशा नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आणि पारदर्शक काम देण्याचं काम करतायत त्यांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला थँक्यू